काढलेस का नाही? तुझ्या पोराचा काय तर विचार कर ना. घरात भांडलं, दादा घराण्याचा कुणाला तिकीट मिळणार, तुझा काय का लागलं पाहिजे तुला?
तू पाठीमागायची मग स्क्रीन
आजपासून ही चर्चा बंद झाली पाहिजे. या सांगली जिल्ह्याचा जर खासदार झाला तर तो वंचित आघाडीचाच होणार.
नो
मी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या संदर्भामध्ये बाळासाहेबांची माझी चर्चा झाली. बाळासाहेबांनी एक वाक्य वापरलं, सांगलीचा भिडे त्याला संरक्षण शासनाने, हिंदुत्वाने संरक्षण दिलंय, त्याला जर हत्या करायची असेल तर वंचित बहुजन आघाडीची सत्ता आली पाहिजे. आणि वाक्य मला फार भावलं. भिडे 19 जवळ आले. हे RSS वाले भारताला मानत नाहीत, बाबासाहेबांची घटना मान्य करत नाहीत. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून देशाच्या संरक्षणाला फौज तयार केले, SRP तयार केले, पोलीस तयार केले, होमगार्ड तयार केले. असं असताना भगवताचं संचलन का, कुणासाठी, का दांडकी खेळत आहे, का तलवार खेळत आहे? अरे जमलेला समाज आमचा शस्त्रधारी समाज जमलाय,
वाघ मोठा आता
आम्हाला दांडकी दाखवताय.
लय दिवस
गुंडगिरी आमच्याच पिकल्या. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तमाम महाराष्ट्राचा मातंग समाज आजपासून वंचित आघाडीमध्ये सामील झाल्याचं मी डिक्लेअर करतो.
satish bhandare बदलला पार्टी.
Ambedkar साहेब, मांग आणि मुसलमान काँग्रेसचा आधार आहे पहिल्यापासून.
पार्टी बदल नाही, जाहीर पाठिंबा दिला.
पार्टी नाही त्याचा अजून आला
झोपेत जर काँग्रेसला उठवलं, मांग मुसलमान चालय आमचीच आहे. त्यांना सांगा आता तुझा नाही आणि बाळासाहेबांचा आहे.
आपल्या इथं करणार सम्यक मध्ये काम करणार काय?
अनेक वक्त्यांनी सांगितलं बाळासाहेब मुख्यमंत्री होणार होणार.
सम्यक म्हणजे सम्यक विद्यार्थी करणार काय चेष्टा ना
करतो की, करतो की,
अरे 3.5% वाले एकत्र बसतात, चर्चा करतात, बैठका घेतात आणि निर्णय घेतात, या देशाची सत्ता घेणार.
करत की. मला नेता कर, मला नेता करतो की विचार पाहिजे आता.
चर्चा केली, प्लॅनिंग केलं, घेतलं का नाही त्यांनी सत्ता?
मला नेता करतो की विचार.
नेताच की तू.
झाला का नाही फडणवीस मुख्यमंत्री? झाला का नाही मोदी पंतप्रधान? हे सळी माळी दिली तर कुठली नावी दंगल सुतार लवार कुमार मांग मार डोर सभा किती यांचं मताचं आहे.
अरे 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 अरे.
हे जर एकत्र आलं तर बाळासाहेब मुख्यमंत्री काय देशाचे पंतप्रधान होऊ शकतात. माळ्याचा मुख्यमंत्री तर होईल का नाही? साळ्याचा समाज कल्याण मंत्री तर होईल का नाही? वांगाचा गृहमंत्री तर होईल का नाही? वलाराचा वनमंत्री तर होईल का नाही? आता आमचं कोणच नाही आहे का केंद्रात आपलं कोण? मराठ्याला सुद्धा गृहमंत्री दिलं नाही. ही त्यांची राजकीय खेळी, त्याला आपण फसत चाललोय. हे जर थांबवायचं असेल तर हा सगळा वंचित असलेला समाज काय 50, 60, 70 वर्षामध्ये माळ्याला काय मिळालं, साळ्याला काय मिळालं, तेलाला काय मिळालं, ढोराला काय मिळालं, चांभाराला काय मिळालं, मुस्लिमाला काय मिळालं?
सगळ्यांनी लवकर काढते आवाज. काय वाजायले? माईक मध्ये ते बडवाले.
मुस्लिम बुडाला किती अतिरेकी. अरे मुस्लिम या देशाचा नागरिक आहे, याचं भान ठेवून वक्तव्य करा. आमचा जो बांधव आहे या देशाचा नागरिक आहे, तो परकी नाही, परकी तुम्ही आहात. भागवत तुझ्या अवलाद परकी आहे.
काय बोलतोय बाबा?
शिवाजी महाराजांचं नाव घेऊन मुस्लिमांच्यावर हल्ले. जावा प्रत्येक शिवाजी महाराज या किल्ल्यावर मस्जिद आहे का नाही? छत्रपती शिवाजी महाराज जर मुस्लिमांच्या विरोधात असते तर मस्जिद असती का किल्ल्यांवर? आम्ही मावळे महाराजांचे, होता जीवा म्हणून वाचला शिवा, शिवा न्हावी होता.
हो, विमान इकडे पाठीमागे आले.
आणि म्हणून माझ्या बांधवांनो, वेळ कमी आहे.
अरे इथं आले बाबा.
हे सगळे साळी माळी तेली तांबे भोटी गावी धनगर सुतार लवार कुंभार मांग भांडूर चांभार गिसाडी गोसावी कैकाडी पाच पारधी मुस्लिम अल्पसंख्याक यांची गट्टी झाली पाहिजे, ऐक्य झालं पाहिजे.
अरे
याच्यासाठी हा वंचित मेळावा आहे. आताच्या शासनाकडे काय मागू नका, ते देणार नाहीत.
तिकडे ये म्हणून तिने व्हिडिओ करतो तिकडे तिकडे तिकडे
ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करणारे सत्तेत गेले, ते ओबीसीना काय देणार आहेत? एससीच्या आरक्षणाला विरोध करणारे सत्तेत गेले, ते एससी ला काय देणार आहेत?
तुम्हाला एक टोरा
आदिवासीच्या आरक्षणाला विरोध करणारे सत्तेत गेले, ते आदिवासीला काय देणार आहेत?
गुळगुळ त्याच्या
हे सगळं जर आपलं आपलं मिळायचं असेल तर सत्ता आपलीच असली पाहिजे. ही भूमिका घेऊन वंचित आघाडी चालले. पुनश्च या वंचित आघाडीमध्ये डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं टोटल महाराष्ट्राचा मातंग समाज आजपासून वंचित आघाडीमध्ये प्रवेश करता झालेला आहे अशी घोषित करतो आणि मी माझं भाषण पुरे करतो.
मला तोंडा मारलेला बा. अरे ते नाही काय ते राख्या संकट असते ते. हा आजा आजा.
जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद सर.